गावाच्या टोकाला एका जुन्या वडाच्या झाडाखाली एक छोटीशी झोपडी होती. त्या झोपडीत राहत होती एक म्हातारी आजी, आजी सुमित्रा. पांढरे केस, सुरकुतलेला चेहरा, पण डोळ्यात विलक्षण तेज. गावातले लोक तिला वेड्यात काढायचे, कारण ती नेहमी डोळ्यांवर घालत असे एक जुना तुटकसा चष्मा. लोक म्हणायचे, या म्हातारीचा चष्मा पण वेडा आहे. पण आजी हसायची आणि म्हणायची, हा चष्मा डोळ्यांसाठी नाही रे, तो मनासाठी आहे. एके दिवशी गावातला एक मुलगा राघव आजीकडे आला. तो खूप दुःखी होता. शाळेत सगळे त्याची चेष्टा करत होते. तो रडत म्हणाला, आजी, या जगात फक्त वाईट लोकच आहेत, कोणी चांगलं नाही. आजी शांतपणे हसली. तिने डोळ्यांवरचा चष्मा काढला आणि राघवला दिला, हे घाल आणि गावाकडे बघ. राघवने चष्मा घातला आणि अचानक त्याला वेगळंच जग दिसायला लागलं. ज्या माणसाला तो स्वार्थी समजायचा, तो कुणाला तरी मदत करताना दिसला. ज्या बाई नेहमी कडक बोलायच्या, त्या एका गरीब मुलाला जेवण देत होत्या. ज्या मुलांनी त्याची थट्टा केली होती, ते आतून खूप एकटे आणि दुःखी होते. राघव गोंधळला, आजी, हे काय आहे? आजी हळूच म्हणाली, बाळा, हा जादूचा चष्मा नाही, हा समजून पाहण्याचा चष्मा आहे. लोक वाईट नसतात, त्यांच्या वेदना आपण पाहत नाही, म्हणून ते वाईट वाटतात. राघवच्या डोळ्यात पाणी आलं. तो म्हणाला, आजी, मला हा चष्मा हवाय. आजी हसली, नको रे बाळा, हा चष्मा घालायची गरज नाही. एकदा का मनाने पाहायला शिकलं की चष्मा आपोआप तुटतो. दुसऱ्या दिवशी गावकरी पाहायला आले. आजीची झोपडी रिकामी होती. वडाच्या झाडाखाली फक्त तो एक जुना चष्मा पडलेला होता. पण आश्चर्य म्हणजे तो चष्मा कोणीही घातला तरी काहीच दिसायचं नाही. तेव्हापासून गावात एकच गोष्ट सांगितली जाते, जादू चष्म्यात नव्हती, जादू होती त्या म्हातारीच्या शब्दांत. तर मित्रांनो, तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा.